व्हॉट्सअपला आज एक कथा कोणीतरी फॉरवर्ड केली होती, खूप छान वाटली, आवडली मला, वाचून दाखवते. फोनची रिंग वाजली तशी तिच्या कपाळावर अटी पडली. एवढ्या घाईत कोण? नवरा घेऊन फोन घेऊन आला स्वयंपाकघराच्या ओट्याजवळ आणि म्हणाला, घ्या, तुमच्या मातोश्री आहेत. ती एकदम कणकेने भरलेला हात हलवत म्हणाली, नको आत्ता उचलू नकोस, बोलायला पण वेळ नाहीये. अरे स्वयंपाक, देवीची रांगोळी, नैवेद्य आणि आरती सगळंच बाकी आहे. कट कर आत्ता फोन, उगाच सकाळच्या घाईत कुठेही फोन करते. त्याने नाईलाजाने खांदे उडवले आणि फोन कट केला. परत हार करताना फोन वाजला. ही फोनकडे बघून नुसतीच बडबडली, आई अगं खूप घाईत आहे मी, ऑफिसमध्ये गेल्यावर करते ग माय तुला फोन. तो हसून म्हणाला, हे फोन उचलून सुद्धा सांगू शकतेस ना? ती म्हणाली, तुला नाही कळणार रे, फोन घेतला ना की दहा मिनिटं गेलीच समजायची. आज इथे मिनिटा मिनिटांचा हिशोब आहे रे बाबा. रोज अंगावर पंजाबी ड्रेस, जीन्स चढवले की निघता येतं, पण ऑफिसमध्ये साडीचा फतवा निघालाय आणि आम्हालाही तेवढाच आनंद छान घेता येतोय ना साड्या नेसण्याचा. पण त्यासाठी किमान रोजच्या गडबडीतून अर्धा तास तरी बाजूला काढावा लागतो. हिच्याशी आत्ता बोलत बसले तर सगळंच राहून जाईल. करेन मी तिला ऑफिसमध्ये गेल्यावर फोन. मग तिने देवीपुढे रांगोळी काढली, नैवेद्य दाखवला, पूजा आरती सगळं आटपलं आणि ऑफिसला निघाली. ऑफिसला निघताना परत फोन वाजला. ती पायऱ्या उतरतच फोनवर बोलू लागली, आई अगं घाईत आहे, किती फोन करतेस, किती धावपळ आहे माझ्या मागे. कालपासून नवरात्रीचे दोन स्वयंपाक सुरू आहेत, उपवासाचा एक आणि बिनउपासाचा, त्यात सगळी पूजेची तयारी. तुझा जावई काय नुसतंच सोहळं घालून मिरवत बसलाय. हार, वेणी, नैवेद्य सगळं बघावं लागतं आणि तू अशा घाईत फोन करतेस. आज तर मी माझ्या उपवासाचा डबा देखील करू शकले नाहीये. अगं आज ऑफिसमध्ये कामवाल्या मावशींना मावशींच्या ओट्या भरायच्या, त्याचं सामान पॅक करत बसले होते मी, त्यामुळे राहिला उपवासाचं थालीपीठ करायचं. जाऊ दे, आपण आता रात्री बोलूयात का? आई सॉरी, तू समजून घे प्लीज, तुझ्या लेकीला तू समजून घे, असं म्हणत तिने फोन ठेवला. ऑफिसमध्ये सगळ्यांची एकच झुंबड, फोटो काढण्याची, त्या मावशींच्या ओट्या भरण्याची. काही चहा पाणी पोटात ढकलून सगळ्या परत आपापल्या कामाला लागल्या. जेवणाची वेळ झाली तसे पोटात कावळे ओरडायला लागले. हिने बेल दाबून चपराशी मामांना बोलवून घेतलं. मामा, खालून दोन चिप्स आणून द्याल का हो, चिप्सची पाकिटं आणून द्याल का हो, आज डबा नाही आणलाय ना गडबडीत. मामा म्हणाले, मॅडम तुमच्यासाठी मगाशीच कोणीतरी डबा देऊन गेलं, मी ओळखलं नाही त्यांना, पण त्यांनी सांगितलं की तुमच्यासाठी डबा पोचवलाय म्हणून.
हात धुवून ती टेबलाकडे आली. तिने डबा सगळा निरखून पाहिला, पण काही ओळखीचा वाटला नाही. तोपर्यंत सगळ्या मैत्रिणी जमल्या. चला चला भूक लागली म्हणत सगळ्यांनी डबे उघडले. तिनेही डबा उघडला. राजगिऱ्याचा शिरा, थालीपीठ, चटणी एकदम भरपूर दिलेलं होतं. तिने सगळ्यांना वाटलं, पण मनात प्रश्न कायमच होता, कोणी पाठवला असेल? या विचारात तिने शिऱ्याचा पहिला घास घेतला आणि तिच्या तोंडून एकदम शब्द आला, आई. तिला सकाळचं फोनवर केलेलं दुर्लक्ष आठवलं आणि एकदम रडूच फुटलं. मैत्रिणींना तिने सगळं सांगितलं. सगळ्यांनाच आपली आई आठवली. संध्याकाळी घरी येताच नवरोबाने हसून विचारलं, कसा होता आजचा फराळ? ती म्हणाली, तुला कसं कळलं? मीच तुझ्यापर्यंत पोचवला तो डबा आणि आता आठ दिवस पोचवायचं असं माझ्या सासूने कबूल करून घेतलंय माझ्याकडून. मग मी त्यावर तयार झालो. म्हणलं तेवढीच आपल्या लक्ष्मीची सेवा. ती एकदम लाजली पण आणि तो खळखळून हसला. तिने पटकन दिव्यामध्ये तेल घातलं, काजळी दूर केली, रात्रीच्या आरतीची तयारी केली आणि देवीला नमस्कार केला. तेव्हा तिला तिथे देवीच्या जागी आईचा चेहरा दिसत होता. तिने आईच्या व्हॉट्सअपवर लगेच एक चारोळी पाठवली. तारेवरच्या कसरतीमध्ये तारेवरच्या कसरतीमध्ये हात दिलास तू सावरण्यासाठी. स्त्री शक्ती ही ताकद आहे एकमेकींना उभारण्यासाठी. नवरात्रीच्या तिसऱ्या माळेच्या शुभेच्छा.